आंबा खाण्यापूर्वी किंवा खाल्ल्यानंतर काही पदार्थ खाऊ नयेत. यामुळे काय होतं आहे की पोटात प्रचंड प्रमाणात ॲसिडिटी तयार होते. काही वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागते, प्रसंगी प्राणही जाऊ शकतो. ते कोणते कोणते पदार्थ आहेत हे आपण खाल्ले नाही पाहिजेत. तर पहिला प्रथम आपण आंबा खाल्ल्यानंतर कोल्ड्रिंक्स पिऊ नये किंवा खाण्यापूर्वी, बरोबर. त्याचबरोबर दही, ताक, आम्रखंड हे दह्यापासून बनवलेले आहे म्हणून आम्रखंड, श्रीखंड, बरोबर, हे सुद्धा खाऊ नये. यामुळे काय होतं आहे की शरीरात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते आणि प्रसंगी पोटदुखी होते, मळमळ होते, श्वासोश्वास घेण्यात त्रास होतो, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावे लागते. त्याचबरोबर लिंबू किंवा संत्र असे आंबट पदार्थसुद्धा आंब्या खाल्ल्यानंतर किंवा खाण्यापूर्वी खाऊ नयेत. कारल्याची भाजी ही सुद्धा खाऊ नये. अति तिखट असे पदार्थ जसे मिरची अति प्रमाणात, मसाला अति प्रमाणात असलेले झणझणीत तिखट पदार्थ खाऊ नयेत. यामुळे सुद्धा प्रचंड प्रमाणात पोटामध्ये ॲसिडिटी निर्माण होऊन पोटदुखी आणि अन्य प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर कोणतीही फळे, आंबा असे नाही, कोणतीही फळे खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. ओके, नमस्ते. हे फक्त काय, हे आरोग्यासाठी आहे आपल्या.